मी मोहिनी मोकाशी, Thane Jeevandeep Varta या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. आज आपण हा जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे. तर संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला आणि आज त्याचा शेवटचा दिवस. या निमित्ताने जीवनदीप महाविद्यालयाचे उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे सर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी मोकाशी, Thane Jeevandeep Varta या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर आज संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषा पंधरवडा संवर्धन साजरा होत आहे. तर त्यासाठी चर्चा करण्यासाठी आपण जमलो आहोत मास मीडिया लॅबमध्ये. तर त्या अनुषंगाने याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या महाविद्यालयाचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोवेलीचे उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे सर आपल्यासोबत आहेत. तर थेट संवाद साधूया त्यांच्याशी. सर, जीवनदीप वार्तामध्ये आपलं हर्ष स्वागत.
धन्यवाद.
सर, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत आहे. तर नुकत्याच मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. काय बदल होईल का?
निश्चितच मराठी भाषा ही मुळातच अभिजात भाषा आहे. त्यामुळे तिला आत्ताच्या काळामध्ये दर्जा मिळाला म्हणजे तिचं मोठेपण दाखवता येत नाहीत अगदी, किंवा त्याचा गाजावाजा करता येत नाही. तर ही भाषा जिला साधारणतः 2,000 ते 2,500 वर्षांपूर्वीची पार्श्वभूमी आहे, अशी प्राचीन असलेली मराठी भाषा जिचं स्वतंत्र अस्तित्व आहे आणि हे सिद्ध झालंय. बऱ्याचदा आपण पाहतो की आपल्या पूर्व परंपरेने किंवा आपल्या इतिहासात जर आपण डोकावलो किंवा थोडं मागं गेलो तर इसवी सनाच्या 10व्या शतकामध्ये आपण कर्नाटक या ठिकाणी गोमटेश्वराचा पुतळा आहे आणि त्या गोमटेश्वराच्या पुतळ्याच्या बाजूला मराठीमध्ये एक लिखित स्वरूपाचं वाक्य सापडलंय, जे अभिजात भाषा दर्जा ठरवण्यासाठी काही कागदपत्रांची जी आवश्यकता होती, म्हणजे कागदोपत्री अभिजात हे आपण आत्ता सिद्ध केलंय, पण मुळात तिचं अस्तित्व त्या ठिकाणी होतं. त्यामुळे त्याचाही आधार घेतला. त्यात ते वाक्य होतं, श्री चामुंडराय करवेले, श्री गंगाराय सुत्तालय करवेले. किंवा अगदी खूप दूर जायला नको, आपण अगदी इथे नाणेघाट या परिसरामध्ये गेलो, म्हणजे पुणे जिल्हा आणि खालच्या भागामध्ये आपला ठाणे जिल्हा आहे, तर त्या नाणेघाटामध्ये ब्राह्मी लिपीमध्ये मराठीनो असे शब्द आढळतात, जे गौतमीपुत्र सातकर्णी याची पत्नी नागनिका त्यांनी जी पुण्यकर्म केली तर ती त्या ठिकाणी त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि अनेक शिलालेखांमध्ये मराठी भाषेची काही वाक्य सापडतात, त्याचे संदर्भ सापडतात. यामुळे मुळातच ही प्राचीन भाषा ही अभिजातच होती. आजही तिचं इतकं वैविध्य दिसतंय, इतक्या प्रमाण आपली प्रमाण भाषा मराठी आहे, पण त्याबरोबर तिच्या बोलींमधलं प्रादेशिकतेनुसार, भौगोलिकतेनुसार, त्यामुळे सगळ्यात आधी तिचं अभिजातपण जे आहे ते तिच्या भाषेमध्ये, तिच्या अंगभूत गुणवैशिष्ट्यांमध्ये दडलेलं आहे. आता तुम्ही प्रश्न केलात की त्याच्यामुळं काय बदल होऊ शकतो किंवा काय समृद्धता येऊ शकते, तर या संदर्भात मी जे अभिजात भाषा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर रंगनाथ पठारे सर, तर मध्यंतरी एका प्रसारमाध्यमांमध्ये सर बोलत असताना त्यांना मीच प्रश्न केला होता की सर, या सगळ्यामध्ये आता तांत्रिकदृष्ट्या किंवा शासकीय स्तरावरती आता अभिजात दर्जा मिळालाय खरा, पण ह्या भाषेतून सर्वसामान्यांच्या जीवनात काही फरक पडणार आहे का? तर सरांचं पहिलं उत्तर होतं नाही. आणि नंतर सरांनी त्याला प्रतिउत्तर देत सरांनी असं म्हटलं, पण जर ही भाषा, तिला आता आपण आपली राजभाषा म्हणतोय, अभिजात भाषा म्हणतोय, ह्या भाषेला ज्या वेळेला आपल्या व्यवहाराची भाषा आपण खऱ्या अर्थानं करू. आता काय झालंय आपलं की आपण आंग्ल संपर्कानं म्हणजे ब्रिटिश राजवटीपासून किंवा परकीय आपल्याकडे ज्या सत्ता आल्या त्यांच्या प्रभावामध्ये भाषेमध्ये जी सरमिसळ केली, म्हणजे आता आधुनिक काळामध्ये इंग्रजीमधून मराठी काढायची की मराठीतून इंग्रजी काढायची की हिंदी काढायची असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये मुळात भाषा ज्या असतात ना, ह्या व्यावहारिकतेतून निर्माण झालेल्या असतात. भाषेची निर्मिती मुळात त्यासाठीच आहे की तुमचे व्यवहार व्यवस्थित व्हावे. आणि कुठल्याही राष्ट्राची जर भाषा गेली तर तिथली संस्कृती जाते, तिथला समाज विलयास जातो. त्यामुळे भाषा टिकवणं हे आपल्यासमोर आव्हान आहे आत्ताच्या काळात. आणि जर ती जनमानसामध्ये रुजली तर खऱ्या अर्थानं तिला आपण ज्ञानभाषा करू शकू, ती खऱ्या अर्थानं राजभाषा आहे आणि तरच तिचं अभिजातपण टिकू शकतं. म्हणजे आपल्या व्यावहारिक जीवनाच्या वापरावरती हे खूप आहे. त्यामुळे आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपल्याला अभिजाततेचा दर्जा कागदोपत्री सिद्ध करण्यासाठी जे प्रयत्न लागले, ह्या प्रयत्नाबरोबरच आता आपले प्रयत्न असे असले पाहिजेत, म्हणजे अगदी दैनंदिन जीवनातल्या छोट्या मोठ्या घडामोडी जरी आपण घेतल्या, सहज सकाळी भेटल्यानंतर आपण गुड मॉर्निंग पासून सुरुवात करतो, आपण सुप्रभात म्हणू शकतो, त्यातही आपल्याला चांगला आनंद घेता येतो किंवा एकमेकाशी सुसंवाद साधता येतो. हा, अगदीच खूप काही क्लिष्ट बोजड शब्द असतील, आता ते बऱ्याचदा ऐकण्यात आपल्या बोलण्यामध्ये येत नाहीत, पण जर असे आले तर त्याला पर्यायी, कारण भाषा ही लवचिक आहे. आपली मराठी भाषा आणि तिचं लवचिकतेचं धोरण आपण स्वीकारलेलं आहे, तिचं वैशिष्ट्यच आहे मुळात, लवचिकता हे तिच्यातलं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे पर्यायी प्रतिशब्द जरी आपण त्या संदर्भातले साधेपणानं वापरले तरी हरकत नाही. फक्त मला एवढं म्हणायचं आहे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देत असताना की आता अभिजात दर्जा आपल्याला मिळालाय खरा, परंतु तो अभिजात दर्जा आपला टिकून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण सर्वसामान्यांनी त्याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतंय.
पण सर, आताची तरुण पिढी वाचनाकडे थोडं दुर्लक्ष करतं, याचं मुख्य कारण काय आहे?
आता याचं मुख्य कारण आपल्यामध्येच दडलेलं आहे. आपल्यामध्ये असलेला आळस, आपण इतर प्रभावांमध्ये चाललेलो आहोत. मोबाईल हे कारण मी अगदी स्पष्टपणे सांगणार नाही, ते एक तंत्रज्ञान आहे, पण त्या तंत्रज्ञानामध्ये किती वापर करावा, किती मर्यादा टाकाव्यात त्याला, त्यासाठी वाचनाकडे वळ जाणं. वाचन हे एक कौशल्य आहे, म्हणजे ज्याला आपण भाषिक कौशल्य म्हणतो, यामध्ये लेखन कौशल्य, वाचन कौशल्य, संभाषण कौशल्य आणि श्रवण कौशल्य. अर्थात एखादी गोष्ट वाचणं, त्याचा अनुभव मिळणं हा खूप मोठी बाब आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये, पूर्वीचा म्हणजे खूप लांब नाही आहे, हे आत्ताच्या एका पिढीमध्ये झालेलं स्थित्यंतर आहे. म्हणजे 30 वर्ष आपण गृहीत धरूया, एक पिढी 30 वर्षाची असते, तर ह्या काळामध्ये जे स्थित्यंतर झालं, वाचनापासून विद्यार्थी का हरवले, मुलं का दूर पळायला लागलेली आहेत, तर त्याचं कारण त्यांच्यामध्येच आहे. म्हणजे आत्ताही चांगलं समृद्ध लेखन येत आहे, अलीकडच्या काळामध्ये चांगले लेखक लिहित आहेत. आता आपल्या घरामध्ये जुन्या पोथ्या वगैरे असतात किंवा आपले धर्मग्रंथ आहेत, हे कशासाठी असतात? केवळ पूजन करण्यासाठी, पोथ्यांमध्ये बांधून ठेवण्यासाठी नव्हे, तर त्या कुटुंबाला एक स्वतःची आचरण पद्धती, त्या समाजाला स्वतःची एक आचरण पद्धती असावी, त्यामुळं आपण ते आत्मसात करावं या अनुषंगानं आहे. आजही वाचनालय आहेत सुरू, अगदीच बंद झालेली नाही. आजही पुस्तकांची निर्मिती होते, ती बंद झालेली नाही. आजच्या तरुण पिढीने मुळातच वाचनाकडे वळणं गरजेचं आहे. आता वेगवेगळे तंत्रज्ञान आले आहेत वाचनासाठी. पुस्तकं तुम्हाला अगदी समोर पुस्तकं जरी नसतील तरीही तुम्ही आज किंडलवरती वाचता, तुम्ही ई बुक स्वरूपामध्ये आज ई पेपर्स वगैरे येत आहेत, ते कुठूनही वाचायला सुरुवात करा, पण तुम्ही वाचलं पाहिजे. अलीकडं सगळं आयतं मिळावं अशी आपल्याला एक सवय लागलेली आहे, त्यामुळं वाचण्यापेक्षा बघणं ह्या गोष्टीकडं विद्यार्थी किंवा तरुण आकर्षिले जातात. त्यापेक्षा आपला सकारात्मक वेळ आपण वाचनाकडे घालवणं हा मला गरजेचा वाटतो आहे. मग यासाठी आपल्या घरातून प्रयत्न करावेत. म्हणजे सर्वसाधारण आपण एखाद्या मित्राच्या वाढदिवसाला भेटवस्तू म्हणून काय देतो, तर जर आपण पुस्तकं देऊ केली, म्हणजे आपल्या समाजातल्या ज्या सवयी होत्या चांगल्या त्या आपण कमी केल्या. म्हणजे काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी आपण पुस्तकं भेट देत होतो, आता ती आपण देणं कमी केली. घरामध्ये पुस्तकाचं कपाट असायचं प्रत्येकाच्या. लहान लहान मुलांना कॉमिक्स किंवा जुन्या गोष्टी असतील, आपण हितोपदेश, पंचतंत्र ह्यासारख्या गोष्टींची पुस्तकं घरामध्ये वाचली जायची. चांदोबा वगैरे सारखं मासिक वगैरे घरामध्ये यायचं, किशोरसारखी लहान मुलांसाठी मासिकं घरात यायची, आजी गोष्टी सांगायची. उत्सुकता जी मुलांची वाढत होती वाचनाच्या निमित्तानं, बालवयात जे संस्कार व्हायला हवे होते ते आता होत नाहीयेत. त्यामुळं घरामध्ये लहान मुलांवरती हे संस्कार व्हावेत. म्हणजे पूर्वीच्या काळी घे पुस्तक आणि वाच असं सांगितलं जायचं, आता घे मोबाईल आणि शांत बस असं सांगितलं जातं. तर घरामधले मुळात जे संस्कार आहेत ते रुजले पाहिजेत. समाजामध्ये विविध प्रकारचे आता महाराष्ट्र शासनानं वाचन संकल्प अभियान राबवला आणि या अंतर्गत अनेक ठिकाणी वाचनाचे चांगले प्रयोग झालेले आहेत. तर असले कार्यक्रम, उपक्रम सार्वजनिक स्तरावरती होणं हे गरजेचं वाटतंय मला. तर मग
तर सर, आता संपूर्ण महाराष्ट्रभर वाचन पंधरवडा हा दरवर्षीप्रमाणे करण्यात येतो, तर याने काय वाचनामध्ये किंवा गोडी निर्माण होऊ शकते, काय बदल होऊ शकतो या तरुण पिढीला?
नाही होतो उपक्रम आहे हा. या निमित्तानं विविध ठिकाणी पुस्तक आदान प्रदान आत्ताच्या काळामध्ये बघा, पंधरवड्याच्या निमित्तानं काही काही ठिकाणी तोही उपक्रम चालू आहे की तुम्ही वाचलेली जी पुस्तकं आहेत ती परत आणून द्या, त्याच्याऐवजी दुसरी पुस्तकं तुम्ही घ्या. तर ह्या आदान प्रदानाच्या माध्यमातून हा एक उपक्रमाचा भाग आहे. आणि भाषा संवर्धन पंधरवडा ज्या ठिकाणी जिथं करतोय आपण, महत्वाचं केंद्र कोणतं आहे तर शाळा महाविद्यालय ही सध्या तरुणांसाठी संस्कार करणारी केंद्र व्हावीत. आणि या अनुषंगानं शासन असेल, विद्यापीठ स्तरावर असेल किंवा शिक्षण विभाग असेल महाराष्ट्र राज्याचा, हा त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. आणि त्या अंतर्गत मग विविध स्तरावरचे उपक्रम होत आहेत. म्हणजे काही ठिकाणी लेखक भेटीला येत आहेत, ते विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधताय. काही ठिकाणी सामूहिक वाचन केलं जात आहे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, अभिवाचनाचे प्रयोग व्हायला लागलेले आहेत. तर निश्चितच ह्या सगळ्या उपक्रमांमधून हे केवळ नुसतं नावाला पंधरवडे साजरे करून होणार नाहीत, कारण हा जो विचार जो आहे साजरे करण्याचा हा आपल्या डोक्यावर घेऊन जमणार नाही, तर तो आपल्या डोक्यात गेला पाहिजे, आपल्या विचारात गेला पाहिजे आणि तो कृतीतही आला पाहिजे. तर हे संस्कार रुजू शकतात. आणि त्यासाठी सगळ्या समाजातल्या घटकांनी हा कार्यक्रम केवळ शाळा महाविद्यालयांवर न राहता अगदी गावच्या पातळीवरती व्हायला हवा. म्हणजे आपण काही ठिकाणी आता पाहतोय, भिलार हे पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. तिथे घरोघरी लोकांनी आपल्या घरात पुस्तकं ठेवलेली आहेत. तर हे केवळ भिलार ओळखलं गेलं पाहिजे असं नाही, तर आज प्रत्येक गाव किंवा प्रत्येक घर याच्यामध्ये पुस्तकं असावीत, ग्रंथ असावेत. किंवा आत्ताच्या मधल्या काळामध्ये एक आजीबाईचं हॉटेल आहे छोटंसं, कुठेतरी मी समाज माध्यमांमध्ये ऐकलं, आणि त्या हॉटेलवरती ती आजी पुस्तकं ठेवलेली आहेत. तिथे गेल्यानंतर पुस्तकं घ्यायची, वाचायची, थोड्या वेळामध्ये आपल्या अन्नपदार्थाची जोपर्यंत ऑर्डर येत नाही तोपर्यंत ते वाचायला लोकांनी वेळ जर घालवला, आपला वेळ सकारात्मक गेला पाहिजे. तर ह्या अशा भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं बरेच सारे उपक्रम होत आहेत आणि याचा सकारात्मक प्रतिसाद निश्चितपणानं असेल तर आपल्या समाज मनानं, समूहानं यासाठी चांगला प्रतिसाद दिला तर.
सर, जसं तुम्ही बोलला आता तो भिलार असं गाव आहे, त्याला पुस्तकांचं गाव असं म्हणून ओळखलं जातं, तर मग तिथे जे मोठे लोक आहेत ते वाचनासाठी गोडी निर्माण करतात आपल्या मुलांसाठी, म्हणजे याला कुठेतरी आपण जिम्मेदार आहोत का, पालक जिम्मेदार आहेत का?
अगदीच अगदी मी मगाशी तेच म्हणालो ना की संस्कार हे कुठं व्हायला पाहिजे, तुमच्या संस्कारक्षम वयामध्येच व्हायला हवेत.
त्यामुळं पालकांची ही सगळ्यात मोठी भूमिका असली पाहिजे की आपण मुलांच्या मनामध्ये वाचनाविषयी गोडी निर्माण करणं. मराठीमध्ये जे जे उत्तम लिहिलं गेलेलं आहे, चांगले साहित्यिक आहेत, म्हणजे अगदी विंदा करंदीकरांच्या तुम्ही स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय वाघ, ह्या लयबद्ध कविता जरी आपण त्यांच्यासमोर घेतल्या, आपण प्रवीण दवणेंच्या काही कविता समोर घेतल्या, खूप मोठ्या स्वरूपाचं बालसाहित्य आजही निर्माण होत आहे. म्हणजे त्यावेळेला एका पिढीनं जी गाणी म्हणत म्हणत जगण्याचा भाग, कारण कविता हा जगण्याचा आविष्कार आहे माणसाच्या. आणि शेतातला शेतकरी कविता म्हणतो, एखादी आई आपल्या लहान मुलाला झोपवताना अंगाई गाते, किंवा एखादी आजी दळण कांडण करते, घरामध्ये बसलेली गृहिणी, तर ते करत असताना सुद्धा ती गाणी म्हणते. तर हा आपल्या जगण्याचा एक खूप मोठा भाग होता आणि तो संस्काराचा भाग आहे कुठेतरी. त्यामुळं लहान वयातच हे संस्कार व्हावेत, जेणेकरून आपल्यातली ही सगळी भाषिक कौशल्य आहेत ही विकसित होतील. मुलांना ऐकण्याची गोडी लागली पाहिजे, मुलांना वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे, मुलांना लेखनाची त्यातून आवड निर्माण झाली पाहिजे आणि चांगलं संभाषणच या निमित्तानं घडू शकतं. त्यामुळं मी आशावादी आहे त्या दृष्टिकोनातून. जर पालकांनी चांगले संस्कार केले मुलांवर वाचनाचे, तर एक चांगल्या पद्धतीचं एक आपण वातावरण निर्माण करू शकतो.
सर, पण आजकाल मराठी भाषा ही कमी बोलताना ऐकताना दिसते, इंग्रजी भाषा जास्त बोलताना दिसतात आणि आजकालची लहान मुले इंग्रजी शाळेत जास्त ॲडमिशन होताना दिसतात, त्याचं मुख्य कारण काय?
आता त्याचं आपल्यामध्येच आहे, सगळ्या कारणाचं मूळ आपणच आहोत. आपण आकर्षिले जातो आहे ह्या जो नवीन काळ आलेला आहे. पण तुम्ही मला सांगा, आत्ता आपल्यासमोर असलेले काही मोठे उच्च पदस्थ अधिकारी आहेत, हे कुठल्या शाळांमधून शिकलेले आहेत? आत्तापर्यंत इंग्रजी शाळांचं साधारणतः एक म्हणजे पूर्वी आपल्याकडे इंग्रजी शाळा होत्या, कॉन्व्हेंट वगैरे होत्या, पण ज्ञानाची भाषा किंवा ज्ञान समजण्यासाठी, आदानप्रदान करण्यासाठी आपण भाषांतरं केली, आपण अन्य भाषा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता मला एक तुम्ही सांगा की आपल्याला स्वप्न कुठल्या भाषेत पडतात? इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये शिकणारा एखादा लहान मुलगाही आपल्या मातृभाषेतच स्वप्न पाहणार ना. स्वप्नामध्ये पण एक भाषा घडत असते आपल्या बाजूला, संवाद चालू असतो. विचार कुठल्या भाषेत कराल तुम्ही? तुमच्या मातृभाषेतच कराल. आणि एक साधं गणित आहे, आपण आपल्या बापालाच बाप म्हणणार, आपण इतरांना आपला बाप म्हणू शकत नाही. आपली ओळख आहे ज्या, त्यामुळं आपल्या मातृभाषेलाच आपली मातृभाषा म्हणू.
अन्य कुठली भाषा ही आपली मदर टंग किंवा मातृभाषा होऊ शकत नाही. तिचं मिश्रण होऊ शकतं. म्हणजे आता बऱ्याच, आता मराठी ही तशी म्हणायला गेलं यामध्ये अनेक फारसी शब्द आहेत, अनेक उर्दू शब्दही आलेले आहेत. अगदी ग्रामीण भागामध्ये तुम्ही गेलात तर तिथल्या लोकांच्या बोलण्यामध्ये सुद्धा इंग्रजी शब्द जाणवतात, आपल्याला कळत नाहीत की ते सहजपणाने इंग्रजी होऊन गेले. म्हणजे तुम्ही जर या भागामधला काही आदिवासी समाजामध्ये जर गेला तर तिकडे सहज म्हटलं जातं, माझा मुलगा सिक झालाय किंवा लय बेस आहे. आता हे म्हणत असताना त्या बेस्टचा बेस येणं किंवा सिकचा शिक येणं हे स्वाभाविक आहे. भाषेमध्ये काही नवीन शब्द येतात, रुजतात, त्यांना पर्यायी शब्द दिले जातात. आपलं महाराष्ट्र राज्याचं भाषा विभाग, भाषा संचालनालय यासाठी विविध कोश निर्मिती करत असतं. प्रत्येक शब्दाला प्रतिशब्द पर्यायी शब्द आहे, पण आपण सोयीचा भाग म्हणून तो वापरलाही पाहिजे. जेव्हा आपण तो आपल्या अंगवळणी पडला पाहिजे. हा एखादा क्लिष्ट बोजड असेल शब्द तर आपण त्याला इतर पर्यायी शब्द वापरू शकतो. हे शब्द जे आपण म्हणतोय की इंग्रजीकडं वळण्याचा मेन केंद्र किंवा आकर्षण जर आपलं काय असेल तर आपली संस्कृती आहे आणि आपण त्याकडं कशा पद्धतीनं बघतो हे सध्या गरजेचं आहे. आता इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मी टीका करणार नाही, तिथेही एक भाषा भाषा म्हणून बघत असताना आणि एखाद्या मराठी भाषेतून शिक्षण घेतलेली माणसं चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलतातच. म्हणजे खूप सारे आता आपण काही वैज्ञानिक जरी बघितले आपण, चंद्रकांत काकोडकर सारखे असतील, मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकलेली पिढी आहे. किंवा अगदी IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील आहेत, हे UPSC सारखी परीक्षा झाली आहे आणि त्यांनी सोबत पर्यायी ऑप्शनल विषय, पर्यायी विषय म्हणून त्यांनी मराठी हा साहित्य हा सारखा विषय घेतलेला होता. तेव्हा आपली भाषा आणि आपल्या मातृभाषेतून सहजपणानं शिकणं हे आपल्याला सोयीचं जातं, सोपं जातं. त्यामधले कुठला न्यूनगंड बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्यामध्ये कुठल्या अडचणी उद्भवत नाहीत. आणि अगदी म्हणजे तुम्ही ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, ही मराठी माध्यमात आपण कविता शिकवतो लहान मुलांना. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हां, आता ये रे ये रे पावसा, पावसाचं आपण स्वागतही करतो तिथे, पण तेच इंग्रजी भाषेमध्ये एक नकारात्मकता अशी दिसते कवितेमध्ये, rain rain go come again another day, म्हणजे पावसाला घालवणं ही एक नकारात्मकता आहे. तर ही वृत्ती जी वाढत जाते अलीकडच्या काळामध्ये आणि न्यूनगंड जो आपण बाळगतो, म्हणजे बऱ्याचदा पती पत्नी दोघे एकमेकांच्या बाजूला असतील आणि त्यांना जर एकमेकांची ओळख करून द्यायचं आहे तर आपण हे माझे पती आहेत असं म्हणणं टाळून हे माझे मिस्टर आहेत असं अलीकडं म्हणतो. भाषेमध्ये भेद नसतो, म्हणजे पाणी म्हणणारा समाज आणि पाणी म्हणणारा समाज हा आपली भाषाच वापरतोय.
पण प्रमाणता आहे, बोली आहे, हिचं वैविध्य आहे, हे आपण जपलं पाहिजे. पण भाषेचं ज्याला कोड मिक्सिंग म्हणतो, भाषेचं प्रदूषण आहे, हे टाळण्याकडे आपला कल असला पाहिजे. आणि म्हणून या अर्थानं आता जर तुम्ही भारतामध्ये नुसता विचार केला तर जगामध्ये जवळपास 3000च्या जवळपास भाषा आहेत आणि भारतामध्ये अनेक देशांमध्ये ज्या ठिकाणी मराठी भाषिक स्थिर झालेले आहेत, बाहेरच्या देशांमध्ये मराठी शाळा सुरू होत आहेत, विचार करा. किंवा विद्यापीठं जर बघितली महाराष्ट्राच्या बाहेर, जवळपास 15 विद्यापीठांमध्ये मराठी विभाग आहेत. म्हणजे आता दिल्लीला मराठी आहे, तुम्ही जर कधी गुजरातला गेलात तर गुजरातमध्ये मराठी शाळा आहेत, गुजरातमध्ये मराठी शाळा आहेत. मराठी बडोद्याला गेलात तर मराठी भाषेचं विद्यापीठ त्या ठिकाणी आहेत. पंजाबमध्ये मराठी शाळा आहेत, कर्नाटकामध्ये मराठी शाळा आहेत. म्हणजे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही चांगल्या पद्धतीनं मराठीचं शिक्षण दिलं जातं. आणि 2-3 गोष्टी मला खूप चांगल्या वाटतात दरम्यानच्या काळामध्ये. एकतर भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे ठीक आहे, पण त्याचबरोबर इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्येही आता मराठी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. या दृष्टिकोनातून शासनाचे खरं तर आभार मानावे लागतील. पण पालकांचाही आपल्या मातृभाषेतून शिक्षण देण्याकडे कल असला पाहिजे, हा आग्रह आपला सगळ्यांचा असला पाहिजे असं मला वाटतं. मग त्यातूनच जे संस्कारक्षम वय आहे त्या काळामध्ये आपल्याला भाषेचे संस्कार करता येतील किंवा भाषा रुजवता येईल, भाषेचं संवर्धन होईल.
सर, मराठी भाषा ही समृद्ध झाली पाहिजे, व्यावहारिक संपर्काची तोंडची भाषा झाली पाहिजे, यासाठी काय करायला हवं किंवा शासनाने काय करायला पाहिजे?
शासन आपल्या स्तरावरती प्रयत्न करते. आता आपली जबाबदारी आहे सर्वसामान्यांची की आपण आता ही जी सगळी भाषिक कौशल्य आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असायला हवं. होता होईल तेवढं व्यवहारामध्ये आपण आपल्या मातृभाषेला स्थान द्यावं. ही आपली व्यवहाराची भाषा आता राजभाषा तर आहेच, पण हीच भाषा ज्ञान भाषा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्व स्तरावरती प्रयत्न करावेत. आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या वातावरणामध्ये राहतो, तिथलं वातावरण आपल्या भाषेशी साजेलसं आपण निर्माण करणं हे आपलं कर्तव्य आहे किंवा हे आपली गरज निर्माण झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व स्तरावर प्रयत्न व्हावेत, कुटुंबामध्ये व्हावेत, समाजामध्ये व्हावेत. विविध साहित्याचं संवर्धन संगोपन करणाऱ्या संस्था आहेत, साहित्य परिषदा आहेत, मंडळ आहेत, तर यांच्या स्तरावर सुद्धा प्रयत्न व्हायला हवेत. केवळ नुसता मराठी असल्याचा गर्व आणि माज बाळगून अर्थ नाही, तर तो कृतीत आला पाहिजे.
तर या दृष्टीनं जर आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर निश्चितच आपण भाषेची समृद्धता अबाधित ठेवू शकू. कारण आपल्या भाषेला खूप मोठी परंपरा लागलेली आहे. म्हणजे अगदी संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा पुरस्कार केला, माझा मराठाची बोली कौतिके, परी अमृतातही पैंजा जिंके, अशी मराठी भाषेची थोरवी वर्णलेली आहे. त्याचबरोबर सुरेश भटांना सुद्धा लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, हे सुरेश भटांच्या ह्या ओळी ज्या आहेत ह्या भाषेच्या समृद्धतेचे प्रतीक आहेच. पण आता ही समृद्धता टिकवण्याचं काम तुम्हा सगळ्यांवरती आहे, सगळ्या मराठी भाषिक समूहावरती आहे. कारण कुठल्याही राष्ट्राची भाषा जेवढी संपन्न असेल तेवढं तो राष्ट्र संपन्न होतो, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
सर, वाचनाने मनुष्यामध्ये काय बदल होऊ शकतो? त्याच्या व्यवहारात, इतर गोष्टींमध्ये, किंवा त्याला किती ज्ञान त्या पुस्तकां वाचल्याने मिळू शकतो?
म्हणजे मुळातच पुस्तकं ही ज्ञानाचा भांडारच आहे. पुस्तकांची निर्मिती काय आत्ता अलीकडच्या काळामध्ये होते अशातला भाग नाहीये. म्हणजे आपल्याकडे गुणाढ्याच्या कथा असतील प्राचीन काळामध्ये असलेले, किंवा आपल्याकडे हितोपदेश, पंचतंत्र ह्यासारखं खूप कथासरिता सागरसारखा ग्रंथ आपल्याकडे सुरुवातीच्या काळामध्ये होता. आणि सुरुवातीची सगळ्याच पिढ्या ह्या म्हणजे पूर्वीचं साहित्य हे मौखिक स्वरूपाचं होतं. नंतर ते कुठंतरी जेव्हा लिपीचा शोध लागला गेला तेव्हा ते लिखित स्वरूपात आलं. आणि अनुभवाचा एक भाग असतो. म्हणजे मी साधं तुम्हाला आत्ताचं उदाहरण देतो. आता तुम्ही कुसुमाग्रजांचं म्हणजे विष्णुवामन शिरवाडकरांचं नटसम्राट हे नाटक तुम्ही वाचलेलं असेल किंवा आता बरेच रसिक प्रेक्षकांनी वाचलेलं असतील, वाचकांनी वाचलेलं असेल ते. हे नाटक निर्माण होऊन बरीच वर्ष झाली. त्यावेळेला लिहिलं गेलं हे नाटक, रंगभूमीवर आलं. आता अलीकडं तर ह्या नाटकावरती एक चित्रपटही आला. एका नटाची शोकांतिका ही आपल्याला त्या नाटकातून दिसते. त्याचबरोबर ती नटाची नाही तर वृद्धापकाळामध्ये होणाऱ्या ज्या काही समस्या आहेत कुटुंबापासून अलीकडे, म्हणजे आपण पूर्वीचा एक काळ होता ज्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती होती, आता विभक्त कुटुंब पद्धती आली. म्हणजे लग्न झाल्यानंतर घरातल्या मुलांना आपले आईबाप नकोसे वाटतात, अनाथ आश्रम आता भरायला लागलेली आहेत, किंवा ज्यांनी आपल्यावर संस्कार केले त्या आईबापांना आपण आपल्या उत्तर काळामध्ये दुरावा देतो, ही त्याची मध्यवर्ती संकल्पना आहे. अगदी त्या नटाची शोकांतिका ही तशीच आहे. तर हा जो प्रश्न आहे आजच्या काळालाही तंतोतंत लागू होतोय.
ज्या कुसुमाग्रजांना ज्या वेळेला ज्या काळामध्ये वाटलं त्या काळातही लागू होत होता. आणि म्हणून मग आजच्या समाजाला मग आपण चित्रपट बघून किंवा पुस्तक वाचल्यानंतर आपल्यावरती ह्या पद्धतीचा पुढचा जगण्याचा टप्पा असू शकतो हे कळल्यानंतर आपण त्यातून सावरण्याचा प्रयत्न करतो. मुळात पुस्तक, मी खरं सांगतो, म्हणजे पुस्तक एक प्रकारे ना खड्ड्यासारखं काम करतात किंवा दगड रस्त्यामध्ये पडलेल्यासारखं काम करतात की पुढचा ठेच मागचा शहाणा. म्हणजे आपण त्यामध्ये पडल्याशिवाय कळत नाही, तसं पुस्तक आपलं मस्तक प्रसन्न करतात, आपल्याला ज्ञान देतात. पुस्तकांचे अनेक हेतू आहेत. साहित्याचे हेतू सांगत असताना मम्मट हा संस्कृत अभ्यासक म्हणतो की साहित्यामुळं ज्ञान मिळतं, व्यवहार ज्ञान कळतात, साहित्यामुळं अशुभ निवारण होतं, साहित्यामुळं उपदेश मिळतो. साहित्याचे अनेक प्रयोजन आहेत, त्यापैकीच एक आहे. म्हणजे आता विज्ञान दृष्टिकोन वाढतो, साहित्यातच पुस्तकांमध्ये समाविष्ट असतं. तुम्ही श्यामची आई पुस्तक वाचलेलं असेल किंवा प्रत्येक तरुणानं म्हणजे त्याच्या संस्कारक्षम वयामध्ये श्यामची आई पुस्तक वाचलं. म्हणजे साने गुरुजींनी काय केलं आहे तर असा श्याम तयार केला त्यातून ज्याच्या आयुष्याच्या जगण्याची पाटी कोरी आहे आणि ते भरण्याचं काम त्यातून केलेलं आहे. म्हणजे एक तर एका प्रसंगामध्ये श्याम वसतिगृहातून आपल्या घरी येतो आणि बैलगाडीतून तो खाली असं उतरत असताना तो म्हणतो की आई तुझा पदर पायाखाली टाक, कारण माझ्या पायाला चिखल लागेल. आणि मग त्यावर त्याची आई उत्तरात त्याला म्हणते की बाळा, जसं तू तुझ्या पायाला चिखल लागेल म्हणून जपतोस तसं तू तुझ्या चारित्र्याला जप. मग श्यामला प्रश्न पडतो, आई चारित्र्य म्हणजे काय, चारित्र्य काय? आणि मग त्याची आई त्याला सांगते. तर ही जी शिकवण आहे, आणि अगदी महानुभावी यांचा काळ असेल, म्हणजे मराठी साहित्यातला विवेक सिंधू हा पहिला ग्रंथ, ही त्यावेळेचं जगण्याचं तत्वज्ञान सांगणारे ग्रंथ होते. किंवा त्याच्यानंतर संतांनी काय शिकवण दिली ही ग्रंथामध्येच केलेली आहे. संत हे आज संत म्हणतो त्यांना आपण त्यावेळेचे कवीच आहेत, लेखकच आहेत, साहित्यिकच आहेत. म्हणजे किती वैविध्यता होती बघा ना. संतांनी त्यावेळेला अभंग रचली, पदे रचली, गवळण रचले, लोकरंजनासाठीचं माध्यम म्हणून भारुडे पण रचली. बरं, हे सगळं लिखित आहे. किंवा पोवाडे रचले. आपला इतिहास कशामुळं आपल्याला कळाला? पोवाड्यांच्या निर्मितीतून कळाला. हे सगळं साहित्य किंवा बखर इतिहास लेखनाचं साधन झालं. म्हणजे नंतर मग कथा, कादंबरी, कविता, नाटक, म्हणजे एवढं सगळी साहित्याची विपुलता जी आहे, वैविध्यता आहे, ही मुळातच आपल्याला ज्ञान, मनोरंजन, उपदेश, प्रबोधन हे करण्याच्या हेतूनच निर्माण झालेली आहे. त्यामुळं मग ते कुठल्याही काळातलं लिहिलेलं साहित्य आपण कधीही समोर ठेवावं. म्हणजे कालिदासाच्या मेघदूत सारख्या साहित्याकडे जर आपण बघितलं तर त्यावेळेला इतका बारकाईने केलेला अभ्यास आपल्याला त्याच्यामध्ये दिसतो. मग भौगोलिक स्थिती, इथली सामाजिक स्थिती, इथलं पर्यावरण, हे सगळं आपल्याला त्या साहित्यामध्ये अंतर्भूत झालेलं दिसतं. त्यामुळं वाचन करत असताना ग्रंथ हे जसं आपण म्हणतो ना, ग्रंथ हे गुरु आहेत, तर ही भूमिका आपल्याला साहित्य बजावताना दिसून येतं. साहित्याचं हेतूच मुळात सहितस्य म्हणजे स्वतःला सोबत घेऊन जाणं. पण आता काय झालं की आपण याच्यापासून खूप मागे राहिलेलो आहोत. तर ह्या दृष्टिकोनातून आपण चांगल्या उत्तम उत्तम ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे. चांगली चरित्र नायक आपल्याला कशामुळे, आज आपली नायक कोण आहेत? म्हणजे आधुनिक काळामध्ये कोणीतरी रील स्टार एखादा प्रसिद्ध होतो आणि तो आम्हाला आमचा नायक वाटायला लागतो. पण ज्यांनी जे महापुरुष ज्यांचा आदर्श घ्यावा, हे सगळं पुस्तकातून आपल्याला कळतात. म्हणजे महात्मा गांधींचं माझे सत्याचे प्रयोग तुम्ही वाचा, सावरकरांचं तुम्ही काळेपाणी वाचा, किंवा बाबासाहेबांची आत्मकथा वाचा. हे सगळे महापुरुष जे आहेत हे आपल्याला त्या ग्रंथातूनच कळतात. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मग वाचन, ग्रंथ हे आपल्या जवळ असणं गरजेचं मला वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद सर, खूप छान प्रकारे तुम्ही माहिती दिली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.